नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या स्वामी विचार या चॅनलमध्ये. आज आपण अशा पौर्णिमेबद्दल बोलणार आहोत जी फक्त शुभच नाही तर फलदायी देखील आहे, तर ती म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा. चला जाणून घेऊया या दिवसाचं रहस्य आणि या दिवशी कोणते खास उपाय करावे जेणेकरून आपल्या घरामध्ये धनधान्य, आर्थिक स्थिती यांची समृद्धी लाभेल. तर मंडळी, पुराणकथेनुसार त्रिपुरासूर नावाचा एक राक्षस होता. तो असुर होता आणि तो बलवान होता. त्याने तिन्ही लोकांवर राज्य केले आणि देवतांना त्रास दिला. मग भगवान शंकराने पशुपतास्त्र वापरून त्याचा वध केला. म्हणून पृथ्वीवर हा दिवस त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून ओळखला जातो किंवा साजरा केला जातो. त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे त्रिपुरासुराचा अंत करणारा दिवस. हा दिवस देव आणि असुर यांच्यातील प्रकाश अंधाराच्या युद्धात देवांचा विजय निश्चित करणारा हा दिवस म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून ओळखला जातो. आणि म्हणूनच या दिवशी केलेले दीपदान असेल, पूजन असेल किंवा दान असेल, हे आपल्याला आयुष्यभर एक वेगळे असे फळ मिळवून देते. या दिवशी संध्याकाळी 11 किंवा 21 दिवे लावले जातात, तिळाचे तेल वापरले जाते. शंकराच्या देवळात दीपमाला लावतात व भजन कीर्तन करतात. स्वयंभूच्या देवळात गर्दी होते. स्त्रिया कोहळा व दीपदान देतात. त्रिपुराच्या बेलवाती 250, रुद्रावती 250 आणि विष्णुवाती 250 अशा 750 वाती तुपात भिजवून देवळामध्ये लावण्याची प्रथा आहे. तर या त्रिपुरासूर नावाच्या दैत्याचा वध श्री शंकराने कार्तिक शुद्ध पौर्णिमेला केला व ऋषीमुनींना भयमुक्त केले. त्यामुळे त्रिपुरारी पौर्णिमा हे नाव या कार्तिक पौर्णिमेला मिळाले. या पौर्णिमेलाच देव दीपावली असेही म्हणतात. भूतलावर दीपमाळा प्रज्वलित करून आनंद साजरा करतात. तर या दिवशी तुम्हाला कोणते खास उपाय करायचे आहेत? तर सर्वप्रथम तुम्हाला संध्याकाळी 11 किंवा 21 दिवे लावायचे आहेत. ते त्या दिवे लावण्यासाठी तुम्ही तिळाचे तेल वापरू शकता आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर दुसरा उपाय म्हणजे लक्ष्मी कुबेर यांची पूजा करायची आहे. पूजा करण्यासाठी तांदूळ, फूल, धूप, दीप, नैवेद्य वापरा आणि तुम्हाला लक्ष्मी कुबेराचा मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे, ओम श्रीम ह्रीम श्रीम श्रीम सिद्ध लक्ष्मे नमः. हा मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर तिसरा उपाय म्हणजे तुम्हाला त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी पहाटे शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. अभिषेक करण्यासाठी तुम्हाला कच्चे दूध, दही, तूप, मध आणि साखर या पंचामृताचा उपयोग करायचा आहे आणि शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर बेलपत्र अर्पण करायचं आहे. यामुळे पाप नष्ट होते व शांती मिळते. तुमच्याकडे काही साहित्य नसेल, तुम्ही नुसता पाण्याचा अभिषेक केला तरीही तुम्हाला आशीर्वाद मिळेल. त्यानंतरचा उपाय म्हणजे गरिबांना अन्नदान करावे. दिवशी गरिबांना अन्नदान केल्याने लक्ष्मी देवीची कृपा राहते. दान म्हणजे एक दिव्य कृत्य.
हे सर्वात मोठे पुण्यकर्म आहे. नंतरचा शेवटचा आणि पाचवा उपाय म्हणजे रात्री चंद्रदर्शन करा. रात्री चंद्र पहा, शांत बसा आणि ध्यान करा. या उपायाने तुमच्या मनातील ताणतणाव नष्ट होईल, तुम्हाला आत्मशांती मिळेल. मंडळी, हा त्रिपुरारी पौर्णिमेचा दिवस म्हणजे प्रकाशाचा उत्सव आहे. उपाय श्रद्धेने केले तर नक्कीच तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि आरोग्य येईल. त्याचप्रमाणे अतिशय महत्त्वाचा उपाय म्हणजे तुम्हाला घराच्या प्रत्येक कोपऱ्यात एक दिवा लावायचा आहे आणि या दिव्यांच्या प्रकाशाने आपल्या मनातील अंधकार हा कायमचा दूर करायचा आहे, नष्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही त्रिपुरारी पौर्णिमा साजरी करायची आहे किंवा त्रिपुरारी पौर्णिमेला हे तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीचे, धनप्राप्तीचे उपाय करायचे आहेत. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर इतरांना शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन धार्मिक व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.